कुणकेश्वर शिवतीर्थ येथे दीपावली पाडव्याचे औचित्य साधून दोन हजार सतरा पासून दीपोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही दीपोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. एकवीस पणत्या प्रज्वलित करून दीपोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. या निमित्ताने कुणकेश्वर मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्याचप्रमाणे यावेळी गाव स्वच्छतेचे संदेश रांगोळीच्या माध्यमातून देण्यात आले. ही रांगोळी स्पर्धा कुणकेश्वर ग्रामपंचायतीच्या वतीने गाव मर्यादित आयोजित करण्यात आली होती. या रांगोळी स्पर्धेस भाजप जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांनी भेट दिली. चांगल्या पद्धतीचे आयोजन करून गावातील विद्यार्थ्यांना यातून एक व्यासपीठ निर्माण करून दिलं, याबद्दल सरपंच आणि आयोजकांचे विशेष अभिनंदन केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांचे देवस्थान ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी कुणकेश्वर दीपोत्सवास उपस्थित सर्व भाविकांचे आभार व्यक्त केले.
आज अ, कोकणचं काशी समजल्या जाणाऱ्या कुणकेश्वर येथे दीपोत्सव आहे आणि या दीपोत्सवाच्या निमित्ताने आपणा सर्वांनाच मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या दीपोत्सवाचं अगदी कौतुक करावं तेवढं कमी आहे, पण त्याचबरोबर त्याचं एक औचित्य साधून ग्रामपंचायतीने एक न- नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी घेतला आहे. पर्यावरण प- वाचवण्यासाठी त्यांनी लहान मुलांकडून आणखी काही शालेय विद्यार्थ्यांकडून रांगोळी स्पर्धा इथे या ठिकाणी आयोजित केली. ही सगळी पाहिली असता खरोखरच त्यांचे कलांना अगदी अ, कलागुणांना ज्या पद्धतीने ह्या ग्रामपंचायतीने वाव दिला आहे ते निश्चितच या अ, सरपंच असतील, हे सर्व इथले ग्रामस्थ असतील, यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अशा पद्धतीच्या विविध अ, कलागुणांना वाव द्या देण्यासाठी मुलांच्या अशा विविध स्पर्धा आयोजित करणं फार महत्त्वाचं असतं आणि तेच काम ह्या ग्रामपंचायतीने केलं आहे. भविष्यात हे आपलं पर्यटन स्थळ किंवा इथलं आपला हा अ, जे श्रद्धास्थान आहे ते पर्यावरण पर्यावरणपूरक किंवा स्वच्छ असं ह्या देवगड तालुक्यात होईल या निमित्ताने असं मला आशा वाटते. धन्यवाद.
सर्वप्रथम तुमचं आणि आजच्या ज्या प्रचंड गर्दी आहे त्या सर्व भाविक भक्तगणांचं आणि पर्यटकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. हे जे तीर्थक्षेत्र आहे ते स्वयंभू आहे, ते देव कुणकेश्वर आणि कोकणची काशी आणि हे ऊर्जास्थान. या ठिकाणी या देवस्थानची महती पूर्ण जगात गेलेली आहे आणि त्याच ह्याच्याप्रमाणे काही वर्षभर वेगवेगळ्या वार्षिक येत असतात, काही सण येत असतात. त्याच्यापैकीच एक जो दीपोत्सव जो आहे हा दीपोत्सव गेली सात ते आठ वर्ष आम्ही चालू केला, म्हणजे सात ते आठ वर्ष आम्ही हा साजरा करतोय. ह्यावेळचा दीपोत्सव एकवीस हजार पणत्याने हे सगळं उजाळलेलं आहे. आता बघताय तुम्ही पूर्ण जे काय आज दिसतंय तिथं माहोल किंवा जी काय आज ऊर्जा एक प्रचंड ऊर्जा आणि आलेला भाविक भक्तगण, या भाविक भक्तगणांकडनं ते दीप प्रज्वलित केले जातात, मान्यवरांच्याच ते दीप प्रज्वलित केले जातात. आणि हे सगळं जे काय अर्ध्या एक तासात दीप प्रज्वलनाचा जे कार्यक्रम होतो आणि पूर्ण कार्यक्रम हा चार ते पाच तासात पूर्ण होतो. तर हे जे समाधान, जे आनंद किंवा त्या चरणी जाऊन जी सेवा करायला मिळते भक्तिमय वातावरणात, त्याच्यामुळे येणारा भाविक भक्त एवढा आनंदी होतो आणि त्याला एक एवढी ऊर्जा मिळते की त्याच्या भविष्यातल्या पुढच्या ह्याच्यात एक ताकद होऊन जाते, आणखीन आनंदी आनंद सगळा निर्माण होतो. या ठिकाणी बघताय तुम्ही आज सगळं हे रोषणाई आहे, लाईटची रोषणाई आहे, त्याच्यानंतर एक रांगोळी स्पर्धा आहेत, या सगळ्या भक्तगणांनी फुलांच्या रांगोळी स्पर्धा आहेत. तुम्ही बघितल्यानंतर एवढ्या कलाकारांनी एवढे चांगल्या प्रकारे या ठिकाणी रांगोळ्या काढलेल्या आहेत की त्या रांगोळ्या बघूनही एवढं समाधान वाटतं, एवढा आनंद वाटतो आणि ह्या सर्व सगळे भक्तगण आनंदी होऊन या ठिकाणी परतीच्या मार्गाला जातात. त्यासाठी या आजच्या दिनानिमित्त सर्वांना मी दीपावलीच्या आणखीन आजच्या दीपोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला स्वतःची काळजी घेऊन परतीचा परतीला जाताना आपण काळजी घेऊन परतीचा प्रवास करायचा आहे, अशा प्रकारचं मी आवाहन करतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं या ठिकाणी आजच्या कार्यक्रमानिमित्त, आजच्या उत्साहानिमित्त किंवा आजच्या दीपोत्सवानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
तुम्ही या ठिकाणी रांगोळीचा उल्लेख केला.
अशा आता हे बघा, प्लास्टिक मुक्त किंवा हे निसर्गाच्या याच्यामध्ये आपण पूर्ण आयुष्य जगलं पाहिजे किंवा आता जे काय या ठिकाणी पूर्ण चुकीच्या पद्धतीने आज जे काय आपल्याला सामोरे जावे लागतं आहे, आज काही गोष्टी एवढ्या वाढल्या आहेत की त्याचा सगळा आपल्या आरोग्यावर त्याचा त्रास होतो आहे. मग या याच्यापासून मुक्त होण्यासाठी, याच्यापासून चांगल्या प्रकारे भाविक भक्तगणांना चांगल्या प्रकारे पुढचं आयुष्य काढण्या घालवण्यासाठी आपण काही त्या ठिकाणी संदेश दिलेले आहेत. त्यासाठी काही शाळका शाळेच्या मुलांनीसुद्धा त्या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि हा उपक्रम ग्रामपंचायत देवस्थान ट्रस्ट अशा प्रकारे त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि एक चांगल्या प्रकारे संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
लाईव्ह मराठीसाठी देवगडहून स्वप्नील लोके.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.